नमस्कार मंडळी, लाखो प्रेक्षकांच्या मनातील हिंद केसरी जोडी आज तुम्हाला एकत्र पळताना दिसणार आहे आणि ते भारत आणि महिब्या ही हिंदकेसरी जोडी कोणत्या गटामध्ये पळणार आहे हे आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नादघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मंडळी, मान्य कल्याणराव काळे साहेब भव्य बैलगाडी शर्यत जनकल्याण केसरी पर्व पहिले हे आज भाळवणी या ठिकाणी ओपन बैलगाडी शर्यत मैदान मित्रांनो चालू झालेले आहे. या मैदानामध्ये लाखो प्रेक्षकांच्या मनावरती अधिराज्य गाजवणारी जोडी म्हणजेच भारत आणि महिब्या ही हिंदकेसरी जोडी तुम्हाला या मैदानामध्ये मित्रांनो शंभर टक्के पळताना दिसणार आहे. भारत आणि महिब्या कोणत्या गटामध्ये पळणार आहेत? तर मित्रांनो, आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार गट क्रमांक बारामध्ये किंवा गट क्रमांक चौदामध्ये तुम्हाला ही भारत आणि महिब्याची हिंदकेसरी जोडी आजच्या मैदानामध्ये मित्रांनो पळताना दिसणार आहे. बराच कालांतरानंतर मित्रांनो ही हिंदकेसरी जोडी एकत्र आलेली आहे आणि ही आज प्रेक्षकांच्या इच्छेखातीर तुम्हाला या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तर पाहूया मित्रांनो, ही हिंदकेसरी जोडी आज कशा पद्धतीने पळते आणि आपला जुन्या जोशामध्ये पळून आज गुलालाची मानकरी ठरते का हे आपल्याला आपल्या या आजच्या भाळवणी येथील मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नादघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.